नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो 6:30 व्हायला आलेत सकाळचे आणि आपण खूप दिवसाच्या पावसानंतर फिशिंगला आलो आहे खाडीकडे. खाडीकडे मी समुद्राकडे थोडंसं तोंडावर आलो आहे. तर बरेच दिवस पाऊस पडला, जवळजवळ 10 एक दिवस पाऊस पडला. त्याच्यातून काय आपण पावसात फिशिंगला येत नाही, रॉड फिशिंगला. तर आता पाणी बघूया, पाण्याची कंडिशन बघूया आधी कशी आहे ती. पाण्याची कंडिशन चांगली पाहिजे. आणि खाडीकडे आता मासा लागत नाही आहे सध्या, पण इकडे बघूया ह्या स्पॉटकडे येऊन. पाणी टाईट चांगले आहे. ॲक्च्युली लवकर यायचा प्लॅन होता, पण थोडासा अर्धा तास लेट झाला घरी, अर्धा तास लेट निघालो. मी अलाराम लावलेला 4:55चा, पण तो PMचा लागला संध्याकाळचा, त्याच्यामुळे लपडा झाला. तर जवळजवळ 20-25 मिनटं लेट निघालो आपण घरून. तर आलोय स्पॉटला, सेटअप लावतो लगेचच आणि फिशिंगला सुरुवात करूया. बघूया हमखास काही ना काही काढूच, नाही काढलेलं तर काय ऑप्शन नाही. तर मित्रांनो सेटअप लावला आहे, इलेक्ट्रिक चिकन आहे मरवीचा. पण विषय काय माहिती आहे काय, कांडाळ मारलेली आहे वरती, पण तिकडे कांडाळ मारली आहे, इकडे खालती कांडाळ मारली आहे बघा यासाठी. तर मधल्या पोर्शनला फक्त मारायला पाहिजे, बघूया चला. केले कास्टिंगला सुरुवात, पण पाणी ना थोडंसं गडूळ आहे, पण चांगलं आहे पाणी तसं, एकदम पण गडूळ नाही आहे. पण विषय काय माहिती आहे, कांडाळी मारून ठेवलेल्या होत्या इकडे तिकडे बऱ्याच ठिकाणी, वरती खालती सगळ्या कांडाळीच मारलेल्या आहेत. तर बघूया आता काय लागतंय का. लाटा येतात पायाखालीपर्यंत. हा फिरवत लागतात. तर वाटत नाही मित्रांनो इकडे मासा लागेल. चारही साईडने जाळी टाकून ठेवलेली आहेत. तर सध्या जाळी टाकतात बरीच मंडळी इकडे. तर खाडीच्या तोंडात आहोत आपण. तर आता कशी माहिती आहे आतमध्ये फिशिंग चालत नाही, सो खाडीमध्ये फिशिंग चालते बरीच, त्याच्यामुळे खूप जाळी मारलेली आहे तिकडे आसपास. तर बघूया तरी पण. हा इथे शिंपला दिसतोय, हा बघा दगडामध्ये आहे, ग्रीन मसल आहे. शिनाना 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 आणि काय नाही काय बोलतात, पाणी आला तेवढ्यातच.
निघत नाही त्याला ना, पाळ असतात दगडाला एकदम धरून ठेवतो झाडासारखं, तर निघत नाही ते हाताने. गंप्याची फिशिंग चालू आहे इकडे, हो बघा. पण माशांची कुठे ॲक्टिव्हिटी पण दिसत नाही आणि स्ट्राईक पण नाही अजिबातच. तो काय करता माहिती आहे काय, मगाशी तुम्हाला शिंपला दाखवला ना ग्रीनवाला, ग्रीन मसल, तर तो काढताय पिळवडून पिळवडून. त्याका पाळा असतात मरणाचे. मी पिळवाटलंय पण तो इलो नाही जास्त. अजून गोल गोल फिरव, येत बघ. ते कोयती बी असली ना लगेच येता मग. लय बेकार पाळा असतो झाडासारखी ते का घेऊन ये. ही बघा फायनली गंप्यान ती शिंपली काढला नाही बघा. अशी मुळं असतात ते का जाम धरून राहतं ती, हाताने वगैरे येत नाही बघा.
गोल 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 पिळवत आणि पिळवत घेत आली.
झाडासारखी मुळं असतात ती पकडून राहतात एकदम. तर मोठी होती शिंपली अजून, ही छोटी आहे. ग्रीन मसल शिनाने आणि काय काय नाही काय नाही काय बोलतात हे. तर वरती शेवाळ आहे म्हणून कलर खूप भारी असतो ग्रीन. ही बघा, ही बॉर्डर पूर्ण ग्रीन आहे मोरपंखीसारखी. हे गंप्या, ही तुला गिफ्ट माझ्याकडून. चला तर मित्रांनो, सकाळीच उठून मेहनत फुकट गेलेली आहे. बऱ्याच दिवसांत 5 वाजता उठलेलो. <laughs> तर गंप्याला मी 5 वाजता यायला सांगितलं, गंप्या 5 वाजता आला, मी झोपून. तर गंप्याने 5:11ला फोन केला मला, माझा अलार्म वाजलाच नाही. तर लगेच उठून तसाच आलो झोपेतून होतो, बाटली बिटली पाण्याची घेतली, बॅग उचलली आणि पण काही गेम नाही, हे छोटं मासो पण लागलो नाही. ॲक्च्युली स्पॉट दुसरीकडे जायला पाहिजे होतं. मित्रांनो परत सेटअप लावचं काम चालू आहे, नवीन स्पॉटला आलो आहे वेगळ्या. इकडे पण खाडीतला स्पॉट आहे, तर खाडीत आता मासा मारणं म्हणजे कमी शक्यता आहे थोडीशी, तरी पण ट्राय करूया. तर तोच लूर लावून बघतो सध्या तरी आधी. साधारण गडूळ पाणी आहे सो, नंतर मग बघूया दुसरं लावूया. आ कालवाचो दगड काढले गंप्या, हो बघ. अरे कालवा काढू आलेली काय. गोडा पाणी आहे मित्रांनो एकदम, आता प्यायला होईल एवढं गोडं झालं आहे पावसाने. व्हाळाला वगैरे पाणी येतं ना बरंच, त्याच्यामुळे आता व्हाळ वगैरे चालू असतं सगळं, त्याच्यामुळे गोडं पाणी, पूर्णच्या पूर्ण गोडं पाणी. तर गंप्या आपण काय तांबोसा पकडू आलो का मरळ पकडू आलो गोड्या नदीत? मासोच नाही मित्रांनो, मासोच नाही. काय फिडिंग आता जाऊन मार मधी, पेवत जा आणि साधारण मधी मार.
मित्रांनो एक स्ट्राईक होती चांगली एकदम, लागलेला मासा सुटला लगेचच. टारकन वाहत वाहत वरून येत होता वाटतं, पकडला त्याने होता लूर, हुक नाही झाला चांगला, लगेच लागून सुटला. इकडे समोर कास्टिंग केलेली तेवढ्यातच पकडला होता. एक तर सकाळपासून काय स्ट्राईक नव्हती आणि आता लागलेला मासा तो पण सुटला. तर मित्रांनो ना गंप्याने मी मासे पकडून वैतागलो अक्षरशः, झपाझप मासे लागले, बघितलात तुम्ही.
ह्याला लय काढलंय मासे.
तर आता ना वास येता सगळं माशाचो अंगा काय, त्याच्यामुळे आंघोळ एक चाललो व्हाळा. तो पावसात जरा बरा वाटतं व्हाळात आंघोळ करूक, नाही तर काय आपल्याकडे ऑप्शनच नसता मुळात. तर व्हाळात कधी ना कधी येतो पावसात आंघोळ करूक. तर 10 वाजताच आंघोळ कशा करूक जातात हे माका पण माहित नाही. ए भावेश, काय म्हणून आंघोळ करायची आहे 10 वाजता सकाळी? ऊन पडला म्हणून. हो रोहित हा बऱ्याच दिवसांनी दिसलो रोहित, फणस घेऊन आहे, कापू गंप्यान आताच काढला ना. भाऊजी, हो भाऊजी इकडे बघा, काय म्हणून आंघोळ करूची 10 वाजता?
अरे का ऊन पडले ना म्हणून.
कोयता घेतलेला आहे फणस फोडूक मन्या इकडं. तरी म्हणजे आताच फिरवून गेली ॲक्च्युली. तर चला आंघोळ तरी करूया मस्तपैकी व्हाळात जाऊन, पेवूची मजा घेऊया पावसाळ्यात. आधी फणस खाऊया जाऊन, आधी कापू फणस नाही खाल्लेलो यावर्षी. तर इकडे आलोय आंघोळीसाठी मस्तपैकी पोहायला धरणावरती, तर आता मजा येणार आहे.
तरी तो धोंडो भेटतो दगड बघ काय आता.
चला लवकर. तो रोहिता फणस जड झालो काय,
दगड बघ शिष्यासारखो एकदम.
दगड भेटलो गंप्याक. हो ठेवून द्या घरी एक बांधू कोयत असता असलो मेल्या.
कसलो अरे शिष्यासारखो
एकच नंबर. हे बघा ह्याच्यात आंघोळ करायला मजा येईल. हे उंच नाही जास्त, साधारण चेस्ट पर्यंत होईल. हा दगड गंप्याला भेटलाय, कसला गुळगुळीत झालाय बघा वाहून, वजन पण आहे मरणाचा. आधी गरे खाऊया जरा कापे यावर्षी पहिल्यांदाच. ह्याचा गरा खूपच भारी असतो हा. हा बघा कापा गरा, हे असे एकच नंबर आहे रे.
भारीचा.
तर नंतर आंघोळ करूया गरे खाऊया. नाही
होय.
गंप्या चारकाट काढून दे,
मना का गेलो
मण्यावरती फणस बघ गेलो. हा टाक उडी टाक दाबकन बघूया.
त्या भाई सुरुवात कर.
आधी गरे खातो नंतर टाकतो.
चप्पल काढून ठेव.
ए भावेश डोका बिका आपटून बत्ती गुल झाली तर फणस खाऊचं तसंच राहत, इच्छा इच्छा मरून जायत. त्याच्यामुळे आधी काय तर गरं खाताय नंतर उडी मारून दाखवते तुका हवी तर. पण भारी आहे फणस हा, काय नादखुळा आहे. आणि ह्याची टेस्ट ना खूप भारी आहे या गऱ्याची असते. तर कापा फणस यावर्षी नाही खाल्लेला, तर आता काढलाय तर आता मस्त खातो. भरपूर गरे आहेत.
तुम्ही टाका, तुम्ही टाका.
अशी पाव कापून टाकायची मग गरे येतात.
हातता
नादच खुळा आहे.
अच्छा आहे, अच्छा आहे, अच्छा आहे. भाई टेस्ट सांग रे, मीठ बरोबर आहे काय, मसाला बरोबर आहे काय?
टेस्ट भारी आहे, माका माहिती.
होय, त्याला एक वेगळाच फ्लेवर आहे त्याला एक.
होय, एवढं कापा खाल्लंय पण याच्यासारखं नाही.
होय,
ह्या फणसासारखं फणसच नाही.
खूप भारी करा असतो या फणसाचा.
म्हणजे तो वासच भारी येतात रे.
वास फणसच फणस आहे बघा, त्याच्यामुळे ना फणसाची कमी नाही आमच्याकडं. दे पाव कापून दे.
आता बस झालं.
तो बघ दिलं.
खया तो भाऊजीने घेतला नाही.
कापा खान तर फणस नाही खायचो.
ठाण्याच्या परत म्हणणार नाही.
होय.
माझ म्हण, तू म्हणशील शेवटी मी जातोय.
चला तर घरी खायला या. हे बघा एकच नंबर आहे. आता मी मोबाईल ठेवते खिशात, डीक लागत नाही तर. पाणी एकदम पण डीप नाही, पण मस्त पोहायला एक नंबर पाणी आहे आणि आंघोळ करायला जामच मजा येते. तर हे नाना पण आले इकडे.
गाडी घाल उडी, ती टाक उडी,
व्हाळात आंघोळ करूचा सुखच वेगळा असता मित्रांनो खरोखर. बाबा एवढा आहे, टाक उडी टाक. हो नवीन म्हणता पाणी माहित नाही, टाक, मी सांगताय म्हणून तरी टाक.
उभी टाक.
आता
चपल्याशिवाय आंघोळ नाही करायची करपात मध्ये, तुटलेला प्लास्टर मध्ये मध्ये. टाक टाक. हो मेल्या, मी आपटलो तसंच वाटता. मस्त, छोटी मुलं असली ना तरी पोहायला मस्त. तर खूप बंधारे आहेत असे गाव, म्हणजे प्रत्येक गावात बंधारे आहेत असे. तर पावसाळ्यातून एकदम मस्तपैकी व्हाळात आंघोळ करतो सुखच वेगळा असता पावसाळ्यात. चला मी पण आता उडी टाकतो, जर आंघोळ करते मस्तपैकी मजा येत.
तुळशी
रोहिता जो इंटरव्ह्यू घेतोय थोडंसं. ए कसा वाटला उडी मारून?
एक नंबर भारी वाटत.
एक नंबर वाटला. आपटलंच नाही मरणाचो? हा खरा खरा सांग. त्यांना हाताबिताची साला काढला ना तर गाडीवरनं पडलो हा काय तो. हा टाक.
दे आता दे.
हो मेला बेकारच टाकता उडी हा. ए हो मित्रांनो डायरेक्ट इथूनच सूर मारूक बघता.
बाकी नाही, खाली काहीतरी असायचं दगड बिगड.
मित्रांनो चला मरणाची आंघोळ केलेलो, धुरकट धुरकट दिसूक लागला बुडून बुडून, डोळं पण लाल झालं असती साधारण दारू पिलेल्या सारखं. पण लय आंघोळ केली, लय आंघोळ केली, मजा आली जाम. उन्हाळ्यात पाणी किती असलं ना तरी पण पावसाळ्याची फिलिंग नाही. पावसाळ्यात पोहायला जी मजा येते ना व्हाळात आंघोळ करायला, ती उन्हाळ्यात नाही. किती पण पाणी असलं तरी जाम मजा येते.
पोहून पोहून आता भूक पण लागायला लागली आहे दराट एकदम. तर घरी जाऊन मस्तपैकी जेवूया. तर चला आता कल्टी मारतो घरी, नंतर बघूया. तर मित्रांनो 7:30 झालेत आणि आंघोळ वगैरे करून आपण आलोय खाडीवरती. असंच टाइमपास टाइमपास गरवायला, बेट फिशिंग करायला आलो. ॲक्च्युली याचा प्लॅन नव्हतो, पण ही गँग म्हणता गरवूक जाऊया गरवूक जाऊया. एकने सांगत होते मासो लागत नाही गरवून, सकाळी पण माहिती आहे तुमका, तरी पण आलो असंच बघूया शेंगटी बिंगटी काय काढला तर काढला नाही. टाइमपास टाइमपास करूया आणि घरी जाऊया नंतर. तर मित्रांनो मी आणि रोहित तिकडे खाली गरवत होतो, भावेशने तिकडे गरवत होतो. भावेशा काढला काय माहिती आहे की इकडं माझ्याकडे स्ट्राईक आहे म्हणून थांबलो. किती पकडला भावेश? 3 शेंगटे पकडला नाही तो वाटतं. बघूया येवा. माका नाही रोहित तिथं कोण नाही कोण वडीत होता, पण कोण हुक नाही झाला. हे 3 मासे काढलेत, 1 2 आणि 3. दिसत नाही पण कंपनी शेंगटी काढला ना. हे बघा चकचकी शेंगटी काढला ना,
इले रे इले इले
मी मगाशी पण मारला.
हे बघा
शेंगटे इले रे.
लांबडी शेंगटी आहे तरी.
मगाशी काय कुठे होती का?
तर मित्रांनो फिशिंग थांबवली आहे. काय मासो नाही आता सो घरी लागत, असं टाइमपास टाइमपास म्हणून आलो होतो. 4 शेंगटे लागले, भावशाने एक पकडला ना, गंप्यान 3 पकडला ना काहीतरी. मी काय असं टाइमपासच केलं आहे हातगरी आहे साधारण साधारण. तर हातगरीवरती फार पण बसत नाही आणि लांब पण जात नाही. तो रॉड पाहिजे, रॉडवरती मस्त बेट कास्टिंग केलात ना की लागतं साधारण. तर चला कल्टी मारूया, दिवस असंच गेलो आजचो. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.